असा दिवसेंदिवस द्विगणित होत चाललेला आहे वाढत चाललेला आहे आज जी अवस्था राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची झालेली आहे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची झालेली आहे आणि काँग्रेसची झालेली आहे त्यामुळे या पक्षात पक्षा आता कोणालाही राहावं वाटत नाही कारण इथे नेतृत्वहीन सगळे झालेले आहेत दिशाहीन आहेत भरकटलेले पक्ष आहेत आणि त्यामुळे आता सर्वांचं लक्ष भारतीय जनता पक्षाकडे आहे आणि मोदीजींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून राज्यामध्ये देवेंद्रजी आहेत बावनकुळे साहेब आहेत त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज सर्वजण भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करत आहेत अतिशय आनंदाची गोष्ट आहे आणि या पुढच्या काळातसुद्धा आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये हे प्रवेश झालेले दिसतील मी परवाही सांगितलं होतं मोठे नेते अजून मोठे नेते की ज्यामुळे महाराष्ट्रामध्ये भूकंपच होईल असे नेते या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत अजून निव निवडणुकाला दोन अडीच महिने वेळ आहे जवळपास तीन महिने वेळ आहेत पण येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये वीस दिवसामध्ये या ठिकाणी मोठे प्रवेश भारतीय जनता पक्षामध्ये या ठिकाणी होणार आहे आणि याचं कारण हेच आहे की या पक्षाची विश्वासार्हता लोकांचं प्रेम मोदीजींवर असलेली श्रद्धा मोदींवर असलेलं प्रेम यामुळे या ठिकाणी भारतीय जनता पक्ष हा दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे सर्वच पक्षातील लोकांना असं वाटतं की आपण या पक्षामध्ये मुख्य प्रवाहामध्ये यावं आणि म्हणून हे सगळे प्रवेश चाललेले आहेत पुन्हा मी सर्व आलेले जे प्रमुख पदाधिकारी आहेत इतर पक्षातले जे प्रवेश घेतलेला आहे भारतीय जनता पक्षामध्ये त्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो हॅलो हॅलो आज भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आणि यांच्या हस्ते आज काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस उवाठा या पक्षातील प्रमुख कार्यकर्ते प्रमुख नेते सरपंच यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आपण बघितलं नाशिक जिल्ह्यामध्ये मोठं खिंडार या तिन्ही पक्षाला या ठिकाणी पडलेलं आहे भारतीय जनता पक्षाची विश्वासार्हता माननीय मोदीजीच्या नेतृत्वावर विश्वास आणि म्हणूनच आज राज्यभरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सर्वच पक्षातील प्रमुख नेते मंडळी प्रमुख कार्यकर्ते हे भारतीय जनता पक्षामध्ये या ठिकाणी प्रवेश करीत आहेत आज नाशिकमध्ये राज्यश्री अय अहिरराव मॅडम ज्या या ठिकाणी तहसीलदार होत्या त्यांनी नुकताच राजीनामा दिलेला आहे त्यांनी आज प्रवेश केलेला आहे मंगलाताई आराधी शिवसेना गटनेता होत्या त्यांनी या ठिकाणी प्रवेश केलेला आहे राहुल पाटील हे चांशीचे सरपंच आहे राष्ट्रवादी काँग्रेसचे त्यांनी या ठिकाणी आज प्रवेश केलेला आहे ते सोनालीतही राजे पवार हो या राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या प्रमुख नेत्या होत्या त्यांनीसुद्धा त्यांनीसुद्धा या ठिकाणी भारतीय जनता पक्षाने प्रवेश केलेला आहे त्याचबरोबर हेमंत पवार युवक काँग्रेसचे अध्यक्ष देवळाली विधानसभेचे रामदासजी उगले सरपंच आहे मुंगसराजे हे राष्ट्रवादी काँग्रेसचे होते मंजुताई जाकडी या महिला सरचिटणीस होत्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या आणि पोखळे माठ महाडसांगमीचे सरपंच आहे राष्ट्रवादी काँग्रेसच्या अशा अनेक जणांनी शेकडो लोकांनी शेकडो कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी आज भारतीय जनता पक्षामध्ये मान्य बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी प्रवेश केलेला आहे त्या सर्वांचं मनापासून मी या ठिकाणी अभिनंदन करतो परंतु एक गोष्ट निश्चित आहे की आता भारतात होऊ देणार नाही असं या ठिकाणी त्यांनी वक्तव्य केलं आहे नाही मी आज उद्यामध्ये कांदा शेतकऱ्यांशी बोलणार आहे देशाचे पंतप्रधान मोदीजी या ठिकाणी येत आहेत मला वाटतं स्वामी विवेकानंदांची जयंती आहे त्यामुळे युवक महोत्सव या ठिकाणी आपण साजरा करतो आहोत देशभरातून युवक या ठिकाणी येत आहेत निश्चित त्यांची नाराजी आहे याची आम्हाला कल्पना आहे कांदोत्पकाच्या काही अडचणी आहेत याची आम्हाला जाणीव आहे पण त्या अडचणी या चर्चेतून सुटू शकतात चर्चेतून त्या निश्चित सुटतील आणि पंतप्रधानसुद्धा त्या बाबतीमध्ये सकारात्मक आहेत केंद्र सरकार सदा सकारात्मक आहे राज्य सरकार त्यांच्या बाजूने ज्या ठिकाणी आहे म्हणून मला वाटतं आज उद्यामध्ये मी त्यांच्याशी चर्चा करेल आणि हा प्रश्न सुटेल नाही निश्चित त्यांच्याशी बोलल्यावर त्याचं समाधान होईल त्यातून आपण सगळीतरी मार्ग काढू आणि मला वाटतं त्यांच्यावर आंदोलनाची वेळ येणार नाही या आजच्या ज्या बैठकी झाल्यात ते आमचं संघटनात्मक काम आहे आमचे अध्यक्ष मान्य बावनगुळे साहेब जवळपास सर्व राज्याचा दौरा पूर्ण जिल्ह्यांचा दौरा त्यांचा या ठिकाणाचा पूर्ण झालेला आहे आणि प्रत्येक जिल्ह्यात जाऊन ते शक्तिकेंद्र प्रमुख वॉरियर सुपर वॉरियर यांच्याशी चर्चा करतायत बोलतायत आणि आमचं संघटनात्मक आज अतिशय मजबूत आहे आणि त्याच्या बळावरच हो आम्ही या सगळ्या निवडणुका जिंकतोय तीन राज्यामध्ये आम्ही ज्या निवडणुका जिंकल्या त्याचं कारण हेच आहे की आमचं संघटनात्मक काम कार्यकर्ता हा केंद्रबिंदू मारून आम्ही काम करतो आहोत आणि म्हणून त्याचप्रमाणे महाराष्ट्रातसुद्धा आम्ही संघटात्मक कामामध्ये कुठेही मागे नाही सगळ्यांपेक्षा अग्रेसरच आहोत आणि त्यात आमचे अध्यक्ष तर रात्र दिवस ते फिरतायत आजपर्यंत मला असं वाटतं की इतका फिरणारा अध्यक्ष आम्हाला भेटलाच नाही अशा पद्धतीने इतक्या वेगाने काम बावनकुळे साहेब या ठिकाणी आहेत आणि म्हणून ही जी आमची आजची बैठक होती किंवा हे संघटनात्मक आमचे ज्या बैठकी चाललेल्या आहेत ते आमचं नित्याचंच काम <णगेश्चे> नाही काय त्यांना काही आता प्रवेश झाला म्हणजे काही सगळ्यांना तिकीटाचं कमिटमेंट आमचं नाही आहे त्यांनी सांगितलं आहे की तिकीट ज्याला मिळेल त्याला मिळेल पण आम्हाला भारतीय जनता पक्षामध्ये यायचं आहे तिकीटाचं कमिटमेंट आमचं ना कुणालाही नाही आहे आदे मी आपल्याला अध्यक्ष या ठिकाणी बसलेले आहेत पण इथे तिकीट आम्हाला द्या म्हणून मी प्रवेश करतो असं म्हणून पुढे आलेलं नाही भारतीय जनता पक्षावरचा विश्वास मोदीजीच्या नेतृत्वावरचा विश्वास आणि म्हणून ते सर्वजण या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करत आहेत यामध्ये तिकीट द्या म्हणून कोणी या ठिकाणी आमच्या पक्षामध्ये आलेलं नाही चांगलं आहे पक्ष मोठा झालेला आहे सगळे लोक या ठिकाणी निवड येत आहेत एवढ्या मोठ्या संख्येत आठशे आठ खासदार उत्तर महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी मागच्या वेळेला निवडाले ये यावेळेलाही येतील आणि म्हणून प्रत्येकाला वाटतं नाही आता आमच्यामध्ये आमच्या पक्षात प्रवेश झाला तर राष्ट्रवादीवर दडपड येण्याचं किंवा राष्ट्रवादीच्या काँग्रेसच्या का आमदार दडपडण्याचं कारणच नाही बघा शेवटी आमचे तीन पक्ष आहेत आम्ही अतिशय मिळून मिसळून काम करतो आहे आमच्यामध्ये एकजूट आहे आणि शेवटी वाटाघाटी झाल्यावर ज्याच्या वाट्यावर वार जागा वा जाईल ती जागा आम्हाला निवडून द्यायची आहे त्यामध्ये कुठेही कमी जास्त होणार नाही आमच्यामध्ये कुठेही मतभेद होणार नाहीत आम्ही अतिशय प्रामाणिकपणे तिन्ही पक्ष मिळून आमचे आमचे लोकप्रतिनिधी आहेत आमचे उमेदवार आहेत त्यांना निवडून आणण्याचा प्रयत्न करू आता मी काही भविष्यकार नाही आहे <laughs> मी काही भविष्यकार नाही आहे की हा हात बघाडे भविष्य सांगा उद्याचा निकाल आता तो माननीय अध्यक्षांनी काय घेतला आहे त्यांच्या सचोन विविध पट्टेला निकालच त्यांनी घेतलेला असेल त्यामुळे मला असं वाटतं की त्या प्रतीक्षा केल्याशिवाय आता आपल्याला दुसरा काही इलाज नाही आम्हाला अपेक्षाच आहे भाजपला की शिंदे गटाकडून निकाल लावा नाही भूकंपाला मी सांगितलं एक पंधरा वीस दिवस थांबा अजूनही मोठ्या राज्यामध्ये भूकंप होईल की तुम्हाला आश्चर्य वाटेल की बाबा असं काय होतंय जे मी मी म्हणणार आहे आज की जे म्हणतात ज्या टीका करतायत ते सुद्धा उद्या आमच्याकडे येऊ शकतात अशी परिस्थिती आज आहे